हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेतच आहे. चला आता ना संध्याकाळची मी सुरुवात करते कामाला. म्हणजे अशी सुरुवात आहे की ना माझी मैत्रीण आहे आणि तिच्या ना गावावरनं भेट आलेली आणि ती आमच्यामध्ये सगळ्यांमध्ये लहान आहे, पण खूप हुशार आणि खूप समजूतदार आहे. तिने बघा ना आम्हाला तिघींना पण मैत्रिणींना, आम्ही चौघी मैत्रीण आहोत ना, तर आमच्या तिघी मैत्रिणींना तिने ना सेम समान वाटणीने हे शेंगा दिलेल्या आहेत, शेवग्याच्या शेंगा आणि गावचे पोहे असतात ना ते दिलेले आहेत. त्याच्याबरोबर ना हा गावचा खाजा, ती आहे मालवण साईडची, त्याच्यामुळे ना तिने हे खा गावचा खाजा असतो ना, जसं तुम्हाला आता मी दाखवते की ह्याच्यामध्ये काय काय आहे. तर एक साखरेच्या पाकामध्ये जो हे बनतो ना खाजा बनतो ते आहे एक प्रकार, आणि दुसरा प्रकार आहे जो गुळ आणि आलीपाक, सॉरी आलीपाक नाही, आलं, गूळ आलं आणि काळे तीळ असतात ना ते ह्याच्यामध्ये घातलेले असतात ना, ते खाजा आहे. आणि तिसरा आहे की ते शेंगदाण्याचे चिक्के असतात ना ते दिलं होतं. आणि ना मी खाऊन वगैरे सगळं झालं, पण ना मी तिला फोन करायचीच विसरली. म्हणजे जेव्हा ती बोलली पण की अनुराधा, तिने खास मी घेतला, खाऊन पण झाला माझा, पण मी तिला ना एक बो पद्धत असते की कॉल करून सांगावं की तुझी भेट मिळ भेटलेली आहे मला आणि छान मी आता खा म्हणजे तुझा खाऊ पण खाल्लेला आहे. ते न सांगता तिने मला सांग मलाच कॉल तिने केला. अगं तिने कारण का दुसरीकडनं दुसऱ्याच्या हातून पाठवलं होतं ना, म्हणून मी तिने स्वतःहून कॉल केला की अगं तुला भेटलं की नाही तुझं पार्सल वगैरे, किंवा मी जी भेट दिली तुला मिळाली की नाही. मी बोल अरे मी आली की अगं खाऊन पण झालं. <laughs> आणि जेव्हा मी खाल्लं ना, मी बाहेर बसून अगोदर खाल्लं होतं खाऊ तो, आणि त्याच्यानंतर मग मी आतमध्ये आले, तुम्हाला दाखवलं की काय काय मी ते घे तिने मला दिलेलं आहे भेटवस्तू गावावरनं जी आलेली आहे. आणि नेमकी मी ना तिला फोन करायचीच विसरून गेलेली. <laughs> तर चला, जी ती वस्तू सगळी जागेवरती ठेवलेली आहे मस्तपैकी. पिशवीची ती पिशव्या असतात ना बऱ्याच अशा ना, आता आपण काय पण ब्लिंकिट झॅप्टोवरनं काय वगैरे काहीही मागवलं ना की अशा पिशव्या येतात. मी भरपूर माझ्याकडे आहेत त्या अशा ना फोल्ड करून मी व्यवस्थित ठेवून देते, जेणेकरून कोणाला काय कधी लागलं ना की अशा मग ते पेपर बॅगमध्ये मी देते. तर इथे ना मी दुपारी मच्छी बनवलेली आणि मच्छी कसली ती करली असते ना, ती खूप काटेरी मच्छी असते, खूप जबरदस्त काटे असतात त्याच्यात. तर ती एक मच्छी मी बनवलेली, फ्राय केलेलं आणि त्याचं मी कालवण बनवलेलं. तर दुपारचं ना मी हे जेवण बनवून मी ऑर्डरला गेलेली आणि ना आयुष आणि मितू जेवायची बाकी होती, म्हणून मी ना एक्स्ट्रा हा भात घातलेला होता, कारण का आम्ही मी जो भात बनवलेला ना नवीन तांदूळ होता त्याचा भात काय पुरला नाही, म्हणून मी परत भात बनवला. तो भात आयुष पण येऊन जेवला नाही आणि मिताली पण थोडासाच भात तिने खाल्ला, म्हणून भाताचा टोप जसं तसंच राहिला. आणि आता ना मी मच्छी जी आहे ना ही ती बाकीची उरलेली पाच पीस तळले होते ते दुपारी मनोरनी मी आणि मितालीने खाल्लं, आणि त्याच्यानंतर ना ते बाकीचे दोन पीस उरले होते आणि कालवणातला एक पीस उरला होता.
तर हे चार पीस आता जा मी ठेवले होते मॅरिनेट करून, ते पण छान अशी फ्राय करून घेतलेले आहेत. मस्तपैकी ना आता फ्राय मच्छी खायची नाही आहे कोणाला, म्हणून मग मी काय केलं, सगळी मच्छी पहिला फ्राय करून घेतलेली आहे. आणि ही दुसरी मच्छी जी आहे ना दुपारची ती, आणि ह्यातलं फक्त मी आता जी फ्रेश अशी फ्राय करून घेतलेली ना, इथे मी बाजूला गेली कारण का ना ते मच्छी जी फ्राय होत होती ना अशी मस्तपैकी नाकात झणझणली, त्यामुळे मला जोरात ना शिंक आली <laughs> पण मी साईडला गेली. तर ना ती मच्छी त्याच्यातले दोन पीस म्हणजे नवी आता फ्रेश आहेत त्याच्यामधले जे फ्राय केले त्यातले दोन पीस, आणि हे जे आता मी दुपारचे होते ना दोन पीस ते छान सगळे असे क्लीन करून घेणार आहे. आणि त्याचं ना असं कांद्यावरती मी फक्त फ्राय करून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून ना मुलांना ते कंटाळा येणार नाही. आता असं स रात्री झाली आणि रात्रीच्या जेवणामध्ये ना ते काटे कुठे काढत बसणार नाही. आणि मिताली आणि आयुष पण खातात ती मच्छी, पण त्याला लोकांना काटे काढून द्यायचं काम मनोहरचं असतं. इव्हन त्याने मलासुद्धा दुपारी मी खाल्ली ना तर त्यानेच मला हे काटे काढून वगैरे फिश दिली होती, अशी म्हणजे छान अशी क्लीन करून दिली होती, मग मजा येते खायला फिश. <laughs> ते काटे वगैरे खूप, आणि इतके काटे म्हणजे तुम्हाला माहिती असेल कर्लीमध्ये ना खूप काटे असतात ना, तर ना खायलाच म्हणजे टाईम लागतो, जेवायलाच खूप टाईम लागतो.
काय सोल मध्ये सोलताच येत नाही. पण एवढी मोठी मच्छी आणलेली.
तर इथे ना मग मी ताईला सांगितलं की ये आणि जरा ना दोन कांदे कापून घे, तोपर्यंत मी सगळी मच्छी ती साफ करून घेते.
कसं पप्पांनाच बोल सोलायला, त्याच्यामध्ये खूप सारे काटे असतात. मी थोडी देणार आहे आता सोलून.
खूप टाईम लागला मला हे काटे बाजूला काढून त्याचं फक्त मांस बाजूला काढायला. ते बघा इथे मस्तपैकी हे चार पीसचे मी हा एवढं त्याचं हे काटे बाजूला काढलेले आहेत आणि ते मांस असतं ना ते बाजूला काढलेलं आहे. आणि ह्याच्यातलं ना एक पीस आता मनोहरने मस्तपैकी गरम गरम खाल्लेला आहे आणि एक पीस त्याला नंतर जेवताना द्यायला होईल म्हणून ठेवलेला आहे. त्याच पॅनमध्ये ना मी जरासं अजून तेल घातलं आणि आता हे बघा हे जे काम आहे ना ते जे मी फ्राय करणार आहे मच्छी, ते काटे काढलेले आहेत ना ते ते मिताली बनवणार आहे. ह्याच्यामध्ये तिने काय नाही घातलेलं आहे, फक्त कांदा घातलेला आहे फोडणीला आणि जेवढा तुम्हाला तिखट पाहिजे, कारण का तिखट आणि मीठ आहे ना ऑलरेडी जेव्हा मी फ्राय केले ना त्याच्यामध्ये तर होतच, म्हणून तिला बोलले की जास्त तिखट वगैरे घालू नको किंवा मीठ घालू नको. त्याच्याप्रमाणे तिने छान सगळं मी सांगत गेली आणि हे मी शूट करते आणि ती बनवते. एका साईडला ना माझं कालवण गरम होतं आहे आणि दुसऱ्या साईडला हे ती बनवते. तर इथे बघा तिने फक्त हलकासा मसाला घातलेला आहे आणि दुसरं हळद घातलेली आहे. तर इथे ते छान मस्त की तेलात फ्राय झाल्याच्यानंतर, आणि तुम्ही खरंच ना सांगते असं म्हणजे मुलं खात नसतील ना मच्छी वगैरे तर इथं नक्की त्या लोकांना असं बनवून द्या. ते ना भुर्जीसारखी पण लागते, जर भुर्जी वगैरे खात असतील ना तरच बनवून द्या, नाहीतर उगाच वेस्ट जाईल. <laughs> आणि नाही मुलांनी जरी खाल्लं नाही ना तरी तुम्ही तरी एकदा ट्राय करून बघा, खरंच खूप छान लागते, एकदा ट्राय करून बघा. तर मस्तपैकी ना ते घातल्याच्या नंतर ना पूर्ण मच्छीचं मांस घातल्याच्या नंतर याच्यामध्ये ना मग हे चांगलं तिने परत परत एकदा परतून घेतले आणि अर्धा लिंबू छान पिळून घेतलेला आहे.
खेकडे.
छान परत एकदा मस्तपैकी परतून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मीठ वगैरे घातलेलं, पण मीठ मला वाटतं गेलं वाटतं पुढे का स्किप झालं माझ्या लक्षात येत नाही, पण चवीप्रमाणे मीठ वगैरे पण घातलेलं आहे. आणि शेवटी मस्त की भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. मस्त असं वाटत होतं की भुर्जी किंवा असं ते हे बनवतो ना किमा, तसं ते वाटत होतं. तर मस्तपैकी माझी संध्याकाळची प्लेट तयार झालेली आहे. मग ते मच्छी साफ केली, त्याचं मी कांदा टाकून बनवलेली चटणी, रस्सा आणि भाकरी भात. तर छान जेवण वगैरे झाल्याच्यानंतर आत्ता माझा टर्न येतो आहे ते म्हणजे सगळं किचन प्लॅटफॉर्म क्लीन वगैरे करायचं आहे. सगळं बाहेरून जेवण वगैरे आतमध्ये घेतलेलं आहे आणि आज बुधवार असल्यामुळे पूर्ण किचन डीप क्लीन होणार आहे. तर इथे सगळं जेवण आहे ना, अजून आयुष यायचं बाकी होता, म्हणजे त्याला जेवण मी बाजूला आता काढून ठेवते. इथे थोडीशी भुर्जी वगैरे राहिली होती ना ती मच्छीची, ती काढून ठेवलेली आहे, म्हणजे एकाच प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे. बाकी ते कालवण वगैरे आहे ते पण एका प्लेटमध्ये मी काढून ठेवलेले आहेत. म्हणजे काय, ही जी भांडी आहेत ना सगळी, ती आत्ता लगेच मिताईला, म्हणजे पुढे ही भांडी सगळी मितालीच घासणार आहे. मी फक्त तिला हे किचन वगैरे क्लीन करून देणार आहे आणि सगळी भांडी रिकामी वगैरे करून देणार आहे. आणि आता ना ही सगळी भांडी काढल्याच्या नंतर छान सगळं जेवण वगैरे झाकून ठेवलेलं एका साईडला ठेवून दिलेलं मी. आणि आता दुसऱ्या साईडला मी सगळी ही जी पण भांडी आहेत ना एका साईडला, म्हणजे हे हांड्याच्या ह्या साईडला माझं सगळं तेलाची बुदली किंवा तुपाची बरणी, आणखीन सगळं चमच्याचं स्टँड हे आहे ते स्पून होल्डर वगैरे सगळं जेवढं आहे ना ते सगळं मी त्या समोरच्या प्लॅटफॉर्मवरती ठेवून दिलेलं आहे. आता मला हे झाकण ठेवायचं होतं, माझ्या लक्षात नाही आलं आणि मी नेमकं ते घासायला टाकलं. मग तेच मग तेच झाकण मी घासलं आणि त्याच्यावरती आयुषचं जेवण काढलेलं आहे ना त्याच्यावरती ठेवून दिलेलं आहे. आता इथे हा माझा ना रोजचा भरलेला हंडा असतो, गरम केलेला असतो तो तो पण मी समोरच्या प्लॅटफॉर्मवरती ठेवून दिलेला आहे. सगळ्या बर्नल वगैरे आहे ना, कारण का ना ते तेलाची चिटचिट वगैरे उडतं ना जेव्हा आपण फिश फ्राय वगैरे करतो तर त्याच्याची ना चिटचिट वगैरे उडतं, त्याच्यामुळे ते सगळं मी सगळं बर्नल वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे. आणि सर्व छान अशी माझी पूर्ण अगदी म्हणजे समोरची जो भिंत वगैरे आहे ना तीसुद्धा छान अशी क्लीन करून, कारण का त्याच्यावरती पण तेलाचे ना डाग खूप उडालेले असतात, म्हणजे खूप चिटके. आणि जे प्रत्येक टायमाला जर मी नाही धुतले ना मग त्याच्यावरती ते धूळ वगैरे उडते, ती चिपकून बसते, परत सगळी चिकट चिकट ती भिंत होऊन जाते. मग मी काय केलं आता ना, मला प्रत्येक टायमाला ना ती बाथरूममध्ये मी टब ठेवते आणि बाथरूममधून सगळं पाणी आण आणत असते, ओतत असते. त्यामुळे मी आता काय केलं, एक बालडी भरून इथे समोर ठेवलेली आहे आणि त्यानेच आता म्हणजे झटपट तिथल्या तिथे सगळी कामं होऊन जातील. मस्त की भरपूर असं ह्याच्यामध्ये ना मी विम लिक्विड घेतलेली आहे. आणि असं पण मी जेव्हा पण माझं असं काय चिटचिट भाजीचं वगैरे जरी उडालं ना तरी पण मी भिंत वगैरे पुसून घेत नाही, पण हे शेगडी वगैरे आहे ना ती छान मस्तपैकी मी अशी साबण वगैरे लावून सगळे क्लीन वगैरे करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे सगळं वरच्या साईडला वगैरे पण छान अशी शेगडी मी आणि भिंत वगैरे सगळं मी विम लिक्विडनी क्लीन करून घेतलेलं आहे. अगदी खालचा पोळीपाट धुतलेला असतो तरी पण त्याला पण मी धुवून वगैरे घेतलेला आहे. समोर मी बेड्याचा तवा ठेवते, ते सुद्धा मी सगळं साबणाने वगैरे सगळं क्लीन करून घेते.
तर इथे ना मी थोडंसं स्पीड वाढवलेलं आहे आणि खूप आरामात स्लो मोशनमध्ये दाखवलं ना तर खूप टाईम चांगलाच जाणार आहे. त्याच्यामुळे ना आता माझं इथे स्पीड वाढलेला आहे आणि पुढची ना मी आता शांत बसणार आहे. आणि पुढची माझी हालचाल बघा किती मस्त पटापट पटापट सगळी ॲटोमॅटिक ना फटफट फटफट होते. <laughs> ॲक्च्युली सगळी ना मस्त टेक्निकची म्हणजे जे ह्याच्यामध्ये जी टेक्निक वापरली त्याचा मी वापर करून हे सगळं फटाफट फटाफट माझं चाललेलं आहे. चला तर आता ना पुढे मी काही न बोलता फक्त फटाफट कामच करून घेते. चला तर बघितलं ना माझं स्पीड कसं मस्त एकदम फटाफट सुपर फास्ट असं चाललेलं होतं. तर इथे सगळं मी छान असं क्लीन वगैरे करून घेतलेलं आहे. आणि आता याच्या पुढे जी भांडी आहेत ना ती मिताली घासणार आहे. माझं प्लॅटफॉर्म वगैरे क्लीन केलेलं आहे. आणि इथे ना मी तुम्हाला बघा मी मधी भाजी बनवली होती मुगाची, मोड आलेल्या मुगाची भाजी बनवली, त्याच्यात ना मूग आणि मटकी घातलेली होती. तर मस्तपैकी आता मटकीला ना थोडा टाईम लागतो, पण मटकीला खूप मस्त छान मोड आलेले आहेत सगळे ना. माझ्याकडे ही जाळीची टोपली आहे ना, त्याच्यामध्ये मी भिज म्हणजे भिजल्याच्या नंतर मोड काढायला ठेवते. मस्त छान मोड येतात त्याच्यामध्ये. तर ना याच्यामध्ये जेवढी मटकी होती ती मी ह्याच्यामध्ये घालून म्हणजे दुसऱ्या डब्यामध्ये मी काढलेली आहे. आणि इथे ना मूग थोडीशी मी मधी बनवली होती भाजी आणि थोडीशी परत मी आता जी उरले ना ती दुसऱ्या ह्याच्यात घास घालणार आहे, म्हणजे डब्यात बंद करून ठेवणार आहे फ्रीजमध्ये, की जेणेकरून मला जेव्हा लागतील ना तेव्हा मी घेत जाईल त्यातले. तर ही मटकी मी ब आता डब्यात पॅक करून ठेवलेली आहे आणि त्यात दुसरे आहेत ते मूग आहेत. तर हे माझे दोन टोपले आहेत ना, दोन काय माझ्याकडे तीन आहेत. म्हणजे कधी पण एकत्र जर घालायचं असेल ना तर मी एकत्र घालू शकते, पण ना खूप कंटिन्यू होत नाही. ॲक्च्युली तीन दिवस तर अशी मच्छीचे वगैरे वार असतात आणि बाकीचे चार दिवस असतात ना ते दुसऱ्या फळभाज्या वगैरे पण असतात. केव्हा तरी मी मग कडधान्य वगैरे बनवते. छान आता ते पण डबे मी व्यवस्थित भरून वगैरे ठेवलेले आहेत. आणि बाकीची थोडीशी नेमकी नेमकी भांडी आहेत ना ती थोडीशी मी घासून घेणार आहेत. म्हणजे काय, जे हे जाळी वगैरे आहेत ना, ह्या टोपल्या वगैरे, ते पटकन मी हाताबरोबर प्ला प्लास्टिकचीच आहेत ते पटकन ना मी विम लिक्विडमध्ये फटाफट घासून एका साईडला ती ठेवून देते. तर ते तिच्यासाठी नको ठेवायला, मितालीसाठी. ऑलरेडी ती एवढी मच्छीची वगैरे भांडी असतात, म्हणजे ती रोज भांडी घासायचं काम तिचं असतं. अगदी केव्हा तरी तिला मी बोलते की म्हणजे ती स्वतः पण कंटाळा करते केव्हा की मम्मी आजचा दिवस मी घासत नाही वगैरे, नाहीतर ती घासत असते. तर मी काय एवढाच लोड नको म्हणून थोडंसं मी भांडी थोडीशी त्यातली कमी केलेली आहेत, जेणेकरून की माझ्याकडनं पण ती हाताखालून फटाफट निघून जातील. आणि सगळी भांडी छान स्वच्छ वगैरे धुवून ठेवलेली आहेत, म्हणजे फटाफट तिला घासायला बरी पडतील. चला आजचा व्लॉग इथेच थांबवते, परत उद्या भेटूया नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.